नमस्कार, मी प्रसाद प्रकाश पंडित गुरुजी, अक्कलकोट आळंदी देवाची पुणे, पीठासन धर्माधिकारी, प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोट. दिनांक 14 आणि 15 नोव्हेंबर 2024 रोजी प्रज्ञापुरी अक्कलकोट येथे साक्षात दत्त अवतार स्वामी समर्थांच्या तपभूमीमध्ये श्री दत्तस्वामी याग करण्याचं हे 2 दिवसाचं आयोजन आहे. हे करण्यामागचं हेतू आणि आमचं जे आहे तर हे आपली भारत हे सर्व शक्तिशाली राष्ट्र व्हावं, मग अणुसंपन्न असेल, धनसंपन्न असेल आणि अध्यात्म आणि ज्ञानविज्ञानाच्या अंगाने. तर आम्ही एक भारतीय म्हणून आणि एक शेवटी महाराष्ट्राचा वर्ग आम्हाला अभिमान आहे की जेणेकरून आपल्या समाजाला भयमुक्त समाज निर्माण व्हावं आणि आपलं समाज महाराष्ट्रासह देश समृद्धीपदावर जाण्यासाठी 2 दिवसीय लोककल्याणार्थ आम्ही या ठिकाणी दत्तयाग करत आहोत. तर आपण ह्या संख्येला जास्तीत जास्त यावं आणि विशेष प्रभाकर अनंतराव साळुंके साहेब जे उद्योगपती आहेत पुणे आणि सुमित ग्रुपचे चेअरमन्स आहेत, त्यांना आम्ही प्रज्ञापुरी रत्न नावाचं पहिला पुरस्कार 2024 हे त्यांना आम्ही प्रदान करत आहोत. तर तो 14 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30ची वेळ आहे. आपण सर्व दत्त स्वामी भक्त ह्या कार्यक्रमाला येऊन आपली उपस्थिती लावून आपली सेवा श्री गुरुचरणी आपण अर्पण करू शकता. श्री गुरु.